नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनासाठी फक्त दहा ओळींचे खूप सोपे आणि सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जय आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नासला भारतात संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला समान अधिकार मिळाले. या दिवशी आपण देशभक्तांचे स्मरण करतो. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.